महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना एकवीस फेब्रुवारीला भिवंडी येथे घडली. संकेत भोसले या दलित युवकाची जातीयवाद्याकडून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आरोपीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीची मालमत्ता जप्त करण्यात यावी. फरार महिला आरोपी यांना अटक झालीच पाहिजे. आज ह्या उद्देशाने पूर्ण राज्यव्यापी आंदोलन ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवेदन देण्यात येत आहे आणि एक जन आक्रोश निळा मोर्चा काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. तसेच शाहू फुले आंबेडकर यांच्या राज्यात अशी घटना घडणं ही निंदनीय आहे आणि सरकार यावर कुठलीही प्रतिक्रिया देत नाही. आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टात, न्यायालयात हा खटला चालवला गेला चालवण्यात आला पाहिजे. संकेत भालेराव भोसले यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. जातीय मनुवाद्यांचा आम्ही जाहीर आणि तीव्र भाषेत निषेध व्यक्त करतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा. दीपक भाई केदार, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.